घाटगे, उपजिल्हा प्रमुख, ShivSena. kolhapur शहराची हद्दवाढ ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. हद्दवाढ करताना ग्रामीण भागातील जनतेला विचारायला पाहिजे असा काय विषय नाही. 1946 सालापासून ज्यावेळी 1972 साली नगरपालिकेतून महानगरपालिकेत रूपांतर झालं, त्यावेळी खरं म्हणजे त्यावेळच्या नियमाप्रमाणे हद्दवाढ व्हायला पाहिजे होती आणि गेले 50 ते 60 वर्ष अखंडितपणे ही हद्दवाढ रखडलेली आहे. त्यामुळे शासनानं एक निर्णय घ्यावा. आज आपण शहरात बघितलं तर शहराच्या रस्त्याची एक बाजू शहर हद्दीत आणि एक बाजू ग्रामीण हद्दीत. शहराच्या पूर्णपणे सुविधा आज KMT घ्या किंवा आपण CPR hospital घ्या, त्याचबरोबरीनं kolhapur महापालिकेत सावित्रीबाई फुले पंचगंगा हॉस्पिटल या ठिकाणी 80% जनता ही ग्रामीण भागातील लाभ घेत आहे. त्यामुळं शहरातल्या सर्व सुविधांचा लाभ घ्यायचा. रोज फ्लोटिंग पॉप्युलेशन बघितलं तर 3-3.5 लाख लोक ग्रामीण भागातले शहरात येतात, नोकरी उद्योग करतात आणि जातात. म्हणजे शहरावर तुमचं उपजीविकेचं साधन आणि शहरात यायला विरोध का? हा फक्त विरोध राजकीय आहे. शहरातले जे राजकीय नेते त्यांना सांगतात विरोध करा, त्या राजकीय नेत्यांचे बंगले आणि ते राहतात kolhapur शहरात, पाणी आमचं पितात, शहराच्या सुविधा वापरतात आणि ग्रामीण भागातील जनतेला विरोध करायला लावतात, कारण त्यांचं राजकारण संपतंय. ग्रामपंचायतीचे सदस्य 10 आहेत, त्या ठिकाणी 2च नगरसेवक होणार, त्यामुळे त्यांचं राजकीय पाठबळ कमी होतंय म्हणून ते तिथं विरोध करायला लावतात. त्यामुळं या विरोधाला बळी ग्रामीण जनतेने पडू नये आणि शासनानं कुणालाही न विचारता ज्या ज्या ठिकाणी पहिल्यांदा हद्दवाढ झाली त्या ठिकाणी विरोध झालाच. पुण्याची 26-27 वेळा हद्दवाढ झाली, 4 वेळाला पहिल्यांदा विरोध झाला आणि आज आजूबाजूची गावं आम्हाला घ्या म्हणतात. त्यामुळं शासनानं हा त्वरित निर्णय घ्यावा, कुणाचीही यात भीडभाड बाळगू नये.